नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवत आहे परत एक वनस्पती जे फारच दुर्मिळ आहे आणि कमीत कमी याची मा वावराच्या कडेवर शेतावर येत असते. तर आज मी तुम्हाला हे दाखवत आहे. तर हे कवरणं आणि पूर्ण बारकाईने पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माहिती होणार याची. तर याला पहा, हे जे झाड आहे वेल स्वरूपात आहे आणि याला काय असते की एका डांगीला असे चार ते पाच सहा पानं याचे येतात आणि या पानाला असे धारा असतात सारख्या आणि जवळपास हे पान दीड ते दीड इंचापर्यंत लांबीचं असते आणि एक ते सव्वा इंच रुंद असते. हे बघा, हे असं पान असते, याचं पाहून घ्या. याच्या खालचं स्वरूप असं आहे वरचं आणि खालून ह्या साईडला असं दिसते आणि याला लांब वेल होतो हा आणि याला अशी कळी येते बघा. तर याचं नाव आहे गौकर्ण आणि दुसरं नाव आहे याचं अपराजिता. तर हे पहा मित्रांनो, हे अशी पानं आहे त्याचे, पाच पाचच्या पानामध्ये, तीन तीनच्या पानामध्ये याची जोडी, कधी कधी याची पानं जास्ती बी सहा बी येतात. तर जेवढं लांब असेल तेवढं याची वाढ होत असते. तर अशा प्रकारचं हे बघा, हे कवळे पानं आहे त्याला आलेले. हे पहा, हे बघा, हे बघा, हे असा वेल आलेला आहे. तर याची पूर्ण माहिती करून घ्या पहिले, मग तुम्हाला मी दाखवतो याचं फूल दाखवतो कसं असते. तर याच्यामध्ये पांढरी जात आणि निळी जात, त्याच्यामधलं निळ्या जातीचं जे आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. इथे या कुपावर मला निळ्या जातीचं दिसलं आहे. याला गौकर्ण यासाठी म्हणतात की याला गाईच्या कानासारखं आकार असतो याचा. बा, गाईचा कान, या गाईचा कान जसा असतो तशी याची डिझाईन असते, म्हणून याला गौकर्ण अशा नावानं संबोधले जाते. तर मित्रांनो, आपण नवीन जर असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मला अजून एक दाखवतो, एक पहिले चांगलं गौकर्ण पाहून घ्या. अजून एक इथं दुसरा वेल आहे, हा सुद्धा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, इथे स्पष्ट दिसते बघा. तर हा आहे गौकर्ण, निळ्या रंगाचा गौकर्ण. तिकडे सुद्धा आहे बा. हा जो गौकर्ण आहे याची ओळख करून घ्या. याला लांब लांब शेंगा येतात, आता सध्या शेंगा नाही याला. तर याची जी माहिती आहे फार महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही पूर्ण पाहून घ्या आणि हे तुम्हाला ओळख करून दाखवतो, याची फायदे दाखवतो. म्हणून हा गौकर्ण जो आहे तर याला साध्या भाषेमध्ये म्हणजे संस्कृतमध्ये याला गौकर्णी म्हणतात आणि गुजरातीमध्ये आले गुर्णी आणि अपराजिता हिंदीमध्ये. तर गौकर्णीचा जो वेल आहे प्रसिद्ध आहे. गौकर्णी पांढरी व काळी म्हणजे निळ्या प्रकारची अशा दोन जाती आहेत. गौकर्णीस लांबट शेंगा येतात. हिची फुले आकाराने गौकर्णीसारखी त्या दिसतात, म्हणजे गाईच्या कानासारखे दिसतात. फुलाचा पूजेचा उपयोग होतो. पांढरी गौकर्णी जास्त गुणकारी आहे आणि गौकर्णी सुपलीसुद्धा याला म्हणतात, काजली असेही याला म्हणतात. पांढरी गौकर्णी तिखट शीत कडू बुद्धिप्रद चक्षु तुरट सारक विषनाशक व स्त्रीदोष मस्तकशूल दाह कुष्ठ शूल आम पित्तोपद्रव सूज आणि व्रण कफ ग्रहपीडा. तर आपल्या घरामध्ये काही ग्रहाची पीडा असेल तर याच्यावर सुद्धा याचा तांत्रिक प्रयोग केला जातो. शीर्षरोग व सर्पविष याचा नाश करते. काळी गोकर्णी कटू स्निग्ध स्त्रीदोषनाशक शीतवीर्य व वायू पित्त कफ ज्वर दाह श्रम पिशाच बाधा रक्तातिसार उन्माद मद अतिसार दमा कफ कुष्ठ जंतू व क्षय याचा नाश करणारी आहे. वरकट गुण श्वेत गोकर्णीसारखेच आहेत. कुष्ठरोगावर जर ज्यांना कुष्ठरोग पांढरे डाग वगैरे जर असतील तर पांढऱ्या गोकर्णीचे मूळ घ्यायची, पाण्यामध्ये उगाळून लेप करावा, म्हणजे पांढरे कोडाचे डाग एक ते दोन महिन्यामध्ये डाग नष्ट होतो, असं शास्त्रोक्त याची माहिती आहे. गोकर्णीच्या बाधा बिया तुपात तळून त्याचे चूर्ण उष्ण पाण्यास द्यावे. मस्तक शुलास व अर्ध शिशी म्हणजे अर्ध डोकेदुखी पांढऱ्या गोकर्णीचे मूळ पाण्यात उगाळून कानात घालावे. जर तिडका येत असतील तर तिडक परमा म्हणजे अंगावर धातू जात असेल आणि त्याच्यात जर चमका असतील तर पांढऱ्या गोकर्णीची मूळ थंड पाण्यात उगाळून सात दिवस द्यावी. हरताळीचे विष, जर हरताळ कोणा खाल्ली असेल तर पा त्याचं विष कसं काढावं तर पांढऱ्या गोकर्णीचे पाल्याचा रस द्यावा. अर्ध शिशी म्हणजे अर्ध डोकेदुखी पांढऱ्या गोकर्णीच्या बिया आणून मूळ त्याचे मूळ एकत्र वाटून त्याचा लेप करावा किंवा पांढऱ्या गोकर्णीचे मूळ कानात बांधावे. कफनी विकारावर जर कफ असेल, कफ विकार, तर पांढऱ्या गोकर्णीच्या मुळीचा रस शक्तीप्रमाणे जेवढा म्हणजे वयाप्रमाणे चम्मच दोन चम्मच पाच ग्राम दोन ग्राम अशा पद्धतीनं दिले दिला पाहिजे. तर हे गोकर्णी तुम्ही गौरनं पहिले पाहून घ्या, समजून घ्या आणि याचा उपयोग करा. तोळा तर शक्तीप्रमाणे दोन तोळ्यापर्यंत गाईच्या निरस्या दुधात द्यावा. नाळगुळास जर आपलं नाळ पाण्याने भर नळ भरले ज्याला म्हणतात अशात पांढऱ्या गोकर्णीचे वेल कमरेस बांधावा. एकाएकी विष विषमज्वर म्हणजे टायफॉईड ज्वर गोकर्णीच्या रसाचे न नाकामध्ये रस दिल्याने फायदा होतो. गर्भपातावर पांढऱ्या गोकर्णीचे मूळ दुधात उगाळून द्यावे म्हणजे गर्भिणीचे स्तंभन होते. नारू जर नारूवर जर आपल्या शरीरात प्रवेश केला असेल तर पांढऱ्या गोकर्णीचे मूळ वाटून लेप करावा. यकृत पिला जलोदर गोकर्णीच्या बियाचे चूर्ण तीन मासे म्हणजे उन्हात गरम केलेल्या पाण्यात द्यावे, म्हणजे आपल्याला फायदा होईल. अशा प्रकारे अनेक फायदे याचे आहेत शास्त्रामध्ये. तर मित्रांनो, आम्हाला काही फायदे दाखवले. असा असा वेल असेल तर आपल्या घरी लावावा, याचे फायदे घ्यावे. आणि या आपल्याला खरंच जर व्हिडिओ ऐकला वाढला आवडला असेल तर मित्रांनो, माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की याला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, इतरांना पाठवा, जेणेकरून आम्हाला अनेक व्हिडिओ बनवण्याचा आनंद आणि स्फूर्ती येते. धन्यवाद. पुन्हा भेटू आपण या नव्या व्हिडिओच्या आणि नवी वनस्पती.